नमस्कार, Suman's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष अवघ्या काही मिनिटात न बसणारे न रेलणारे अतिशय सोप्या पद्धतीने दाणेदार बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, आपल्याला लाडू बनवण्यासाठी किंवा मिश्रण बनवण्यासाठी मोठी कढई घ्यायची आहे आणि ती जाडबुडाची घ्यायची आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे अडीचशे ग्रॅम बेसन पीठ. बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं त्यातल्या काही गठोळ्या काही असेल किंवा काही कचरा वगैरे असेल तो निघून जातो आणि पीठ हे हलकं फुलकं होतं. आता आपल्याला पीठ हे भाजून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला कोरडं भाजायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंतही मंदच ठेवायची आहे. आता सतत हलवत हलवत आपल्याला हे तीन ते चार मिनिटे भाजायचं आहे. कुठेही घाई करायची नाही किंवा गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. मोठी केली तर काय होतं, पीठ हे भाजल्या जातं असं कळतं पण ते कच्चं राहतं आणि त्यानंतर पिठाळ पिठाळ असं आपल्याला खाताना वास लागतो. आणि खूपही मोठी ठेवायची नाही, कारण काय होतं मोठा गॅस ठेवल्यामुळे काय होतं पीठ पटकन भाजलं जातं आणि काळे काळे स्पॉट असे आपल्या लाडूवर येतात आणि ते चांगलेही दिसत नाही आणि चवीलाही चांगले लागत नाही. आता तीन ते चार मिनिटे आपण हे भाजून घेऊ. तर इथे तीन ते चार मिनिटे आपण हे पीठ कोरडंच असं सतत हलवत हलवत भाजून घेतलेलं आहे. थोडासा याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम पिठासाठी सव्वाशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तूप घेताना आपल्याला हे वितळूनच मगच मोजून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अर्ध तूप आधी घालून घेणार आहे आणि आपल्याला पुन्हा हे भाजत जायचं आहे. याच्या गाठी मोडत मोडत आपल्याला भाजायचं आहे. तर इथे आपण गाठी मोडून घेतलेले आहे आणि आता तीन ते चार मिनिटे झालेले आहे. आता अर्ध तूप आपण आधी घातलेलं, आता यात सगळं तूप आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला खमंग वास सुटेपर्यंत सतत हलवत हलवत हे भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर हे भाजून घ्यायचं आहे. तूप सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. बेसन लाडू म्हटलं की खमंग आणि खरपूस लाडू होण्यासाठी आपल्याला पीठ भाजण्याची मेहनत ही घ्यावी लागते. ही मेहनत जर आपण घेतली तरच आपले हे लाडू छान होतात.
आता तूप सुटेपर्यंत आपण मंद गॅसवर हे भाजून घेऊ. तर इथे आपण सारखं हलवत हलवत हे पीठ खमंग आणि तूप सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. एकसारखं असं भाजलेलं आहे, कुठेही आपण घाई केलेली नाही. आणि समजायचं ह्या स्पॅच्युलावर जेव्हा पातळ मिश्रण लागेल त्यावेळेस समजायचं का आपलं हे मिश्रण छान असं भाजलेलं आहे आणि तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि पाच मिनिटे आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. काय होतं, कढई जास्त जाड आहे आणि त्यामुळे ते थंड होण्यासाठी वेळ लागतो आणि हे मिश्रण आपलं तळाला लागू शकतं किंवा करपू शकतं. त्यासाठी गॅस बंद केल्यावर सुद्धा आपल्याला पाच मिनिटे हे हलवत राहायचं आहे. आता हलवून घेतल्यानंतर आपल्याला कढई खाली उतरून घ्यायची आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण कोमट झालेलं आहे. आपल्या बोटांना सोसवेल इतपत हे कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला साखरेत बारीक केलेली वेलची पूड आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे इथे आपल्याला दोनशे ग्रॅम पिठी साखर. ही सगळी आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही पिठी साखर ह्या पिठामध्ये सगळी एकजीव करून घ्यायची आहे. तर इथे दोन्ही हातांनी रगडून रगडून आणि हातावर हात घासून हे मिश्रण असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जी पिठी साखर आहे ती सगळी बेसन पिठाच्या कणाकणाला लागल्या जाईल, एकसारखी लागल्या जाते आणि लाडूसुद्धा छान अशी गोडीला तयार होतात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे. आता आपल्याला लाडू वळायचा आहे. आता तुम्हाला किती छोटा करायचा, मोठा करायचा त्यानुसार तुम्ही मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू वळायचा आहे. अतिशय छान असा लाडू वळला जातो. जसं जसं आपण लाडू वळत जातो तसं तसं आपल्या हाताच्या उष्णतेने पुन्हा तूप सुटलं जातं आणि लाडूसुद्धा व्यवस्थित वळला जातो. गोलगोलगरीत असा हा लाडू वळला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असा आपला लाडू वळला गेलेला आहे. कुठेही यावरती काळे स्पॉट आलेले नाही. समजायचं एकसारखं आपलं पीठ भाजलेलं आहे. आता असे लाडू वळायचे, एकसारखे आपण लाडू वळवून घेऊ.
तर इथे आपले गुरुपौर्णिमा विशेष गुरूंच्या नैवेद्यासाठी लाडू तयार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता लाडू कुठेही रेललेला नाही किंवा बसलेला सुद्धा नाही. अतिशय छान असे हे लाडू वळले गेलेले आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता लाडू तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू तयार झालेला आहे. अगदी म्हातारे ज्यांना आजी आजोबांना दात नाही ते सुद्धा खातील असे हे लाडू तयार झालेले आहे. आणि मी सांगितलेलं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही जर लाडू बनवले तर शंभर टक्के तुमचे लाडू हे परफेक्टच होणार. आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मिश्रण बनवता आणि तुमचं मिश्रण जर पातळ झालं तर काय करायचं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर त्यावेळेस काय करायचं, दोन ते तीन चमचे बेसन पीठ घ्यायचं, मंद गॅसवर खमंग भाजायचं आणि त्यानंतर चाळून ह्या मिश्रणामध्ये घालायचं आणि मिक्स करून लाडू वळायचा. जर मिश्रण तुमचं घट्ट झालं तर त्यावेळेस काय करायचं, फक्त दोन चमचे साजूक तूप हे वितळून घ्यायचं आणि ह्या मिश्रणामध्ये घालायचं, नंतर लाडू वळायचा. अतिशय छान असा लाडू वळला जातो. तर अशा ह्या परफेक्ट प्रमाणामध्ये, सोप्या प्रमाणामध्ये, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे आणि लाडू वळून दाखवलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.
तर ह्या गुरुपौर्णिमेला नैवेद्यासाठी हे लाडू तुम्ही जरूर करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.